आणि आता आपण थेट आलेलो आहोत जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमधील चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे आणि त्यांनी वंदे भारत ट्रेनला हिरवा झेंडा देखील दाखवलेला आहे आणि याच पुलावरून त्यांनी आपला भारताचा ध्वज हातामध्ये घेत फडकवलेला आहे. तर चिनाब पूल हा जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च ब्रिज आहे आणि याच पुलाचं उद्घाटन आता पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं आहे आणि आपण ही लाईव्ह दृश्य त्या ठिकाणावरून पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. जम्मू काश्मीरमधील चिनाब रेल्वे पूल हा आता प्रवाशांसाठी खुला झालेला आहे. तर हा पूल पूर्ण होण्यासाठी तब्बल 22 वर्षांचा कालावधी लागलेला होता. तर जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च ब्रिज म्हणून याकडे पाहिलं जाणार आहे. जम्मू काश्मीरमधील उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकचाच हा एक भाग आहे आणि या पुलाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तर चिनाब पूल हा जगातील सर्वात उंच पूल आहे. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंकचाच हा एक भाग आहे. चिनाब पूल बांधण्यासाठी तब्बल 12 वर्षे लागलेली आहेत. पुलाची उंची ही चिनाब नदीच्या तळापासून जवळपास 1178 फूट इतकी आहे. आयफेल टॉवरपेक्षा देखील चिनाब पूल हा उंच आहे. तसंच कुतुब मिनारपेक्षा चिनाब पूल हा 5 पट जास्त उंच आहे आणि या पुलाचं उद्घाटन आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. भूकंप, जोरदार वाऱ्याचा या पुलावर कोणताही परिणाम होणार नाहीये, इतका मजबूत हा पूल बांधण्यात आलेला आहे. या पुलासाठी 30,000 मेट्रिक टन स्टीलचा वापर करण्यात आलेला आहे आणि या पुलासाठी जवळपास 15,000 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. त्यामुळे भारतीय अभियांत्रिकीचं एक अद्भुत उदाहरण म्हणून या चिनाब पुलाकडे पाहिलं जातंय. एक पर्यटन स्थळ म्हणून देखील चिनाब पूल हा विकसित होणार आहे. तर आपण हे दृश्य सध्या पाहतोय, चिनाब पुलावरील ही दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे. अगदी 8 रिश्टर स्केल पर्यंतचा भूकंपाचा धक्का सहन करू शकतो इतकी या पुलाची क्षमता आहे. या पुलामुळे श्रीनगर ते कटरापर्यंतचा प्रवास 3 तासांनी कमी होणार आहे. या ब्रिजवरील पहिली यशस्वी चाचणी ही जून 2024 मध्ये झालेली होती. त्यानंतर 2025 मध्ये वंदे भारत ट्रेनची चाचणी देखील या ठिकाणी घेण्यात आली होती. या पुलाचा पाया 2003 मध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी रचलेला होता आणि त्यानंतर 22 वर्षांनी या पुलाचं कामकाज पूर्ण झालं आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. चिनाब पूल हा प्रवाशांसाठी खुला झालेला आहे.
तर जगातील सर्वात उंच हा चिनाब पूल आहे आणि हा चिनाब पूल पर्यटनाच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा मानला जातोय, कारण पर्यटन स्थळ म्हणून देखील हा चिनाब पूल विकसित होणार आहे. त्यामुळे हा एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण जगातील सर्वात उंच रेल्वे पूल हा भारतामध्ये उभारला गेलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये हा पूल उभारला गेलेला आहे आणि या पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर 272 किलोमीटर लांबीच्या उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्पाचाच हा एक महत्त्वाचा भाग मानला जातोय. या चिनाब ब्रिजमुळे मोठा वेळ देखील वाचणार आहे, त्यामुळे हा चिनाब पूल अत्यंत महत्त्वाचा असा मानला जातोय. तर चिनाब पूल हा जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च ब्रिज आहे. हा पूल पूर्ण होण्यासाठी तब्बल 22 वर्षे लागलेली होती. जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च ब्रिज म्हणून याकडे पाहिलं जात आहे आणि या पुलामुळे जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर श्रीनगर बारामुल्ला हे रेल्वे लिंकचाच हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि या पुलाचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री, राज्यपाल देखील या कार्यक्रमाला उद्घाटन लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते आणि याच पुलावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचा ध्वज तिरंगा हाती फडकवत या ठिकाणी या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. खरं तर नुकतंच ऑपरेशन सिंदूर जम्मू काश्मीरमध्ये पार पडलेलं होतं, मधून पार पडलेलं होतं आणि या ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पहिल्यांदाच जम्मू काश्मीर दौऱ्यावर आले होते. त्यामुळे या परिसरामध्ये मोठा सुरक्षा व्यवस्था, मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता. जवळपास 300 कमांडो या परिसरामध्ये तैनात आहेत. सोबतच 7 ड्रोन्स असतील, सॅटेलाइट्स देखील हा संपूर्ण परिसरावर नजर ठेवली जाते. या उद्घाटनानंतर आता कटरा ते संगलदान दरम्यान 63 किलोमीटरच्या रेल्वे मार्गावर रेल्वे सेवा सुरू होणार आहे. त्यामुळे नक्कीच ही आनंदाची बातमी आहे आणि या 22 वर्ष प्रतीक्षा केल्यानंतर अखेर हा चिनाब पूल सर्वांसाठीच खुला झालेला आहे आणि या पुलाचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते पार पडलंय. जवळपास 120 वर्षांहून अधिक काळ मजबूत राहणारा असा हा पूल आहे.